महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
नमस्कार, मी विजय चोरमारे. महाराष्ट्र दिनमानमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीपदी न्यायमूर्ती विपुल मनुभाई पांचोली यांची नियुक्ती झाली आहे आणि त्यांच्या या नियुक्तीमुळे न्यायमूर्ती निवड प्रक्रिया वादात सापडलेली आहे. अनेक राज्यांचे एखादे न्यायमूर्ती सुद्धा सर्वोच्च न्यायालयात नसताना पांचोली यांच्या रूपाने गुजरातमधील तिसऱ्या न्यायमूर्तींची सर्वोच्च न्यायालयात नियुक्ती झाली आहे. त्यामुळे एकूणच निवड प्रक्रियेबाबत संशयाचं वातावरण निर्माण झालंय. नेमकं हे प्रकरण काय आहे तेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. सर्वोच्च न्यायालयाच्या पाच न्यायमूर्तींच्या कॉलेजियमने पटना उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती विपुल मनुभाई पांचोली आणि मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आलोक आराधे यांची सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती म्हणून नियुक्ती केली आहे. मात्र कॉलेजियमच्या सदस्यांच्या पैकी एक असलेल्या न्यायमूर्ती बी व्ही नागरत्ना यांनी न्यायमूर्ती विपुल मनुभाई पांचोली यांच्या नियुक्तीबाबत असहमती दर्शवलेली आहे. न्यायमूर्ती पांचोली हे गुजरातमधले रहिवासी आहेत आणि सर्वोच्च न्यायालयात आधीपासूनच गुजरातमधले दोन न्यायमूर्ती आहेत. अनेक राज्यांच्या मधून सर्वोच्च न्यायालयात एकही न्यायमूर्ती नाहीत. असे असताना पंतप्रधानांच्या गुजरातमधील तिसरे न्यायाधीश का, हा इथं खरा प्रश्न आहे. त्याशिवाय न्यायमूर्ती पांचोली हे न्यायमूर्तींच्या ज्येष्ठता यादीत सत्तावन्नाव्या क्रमांकावर आहेत. म्हणजे अनेक ज्येष्ठ न्यायमूर्तींना डावलून त्यांची सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीपदी नियुक्ती करण्यात आली आहे. आणि आपल्या असहमतीचा उल्लेख सर्वोच्च न्यायालयाच्या वेबसाईटवर अपलोड करण्यात आलेला नाही, याबद्दलही न्यायमूर्ती बी व्ही नागरत्ना यांनी नाराजी व्यक्त केली आहे. एकूणच न्यायमूर्ती विपुल पांचोली यांच्या सर्वोच्च न्यायालयातील नियुक्तीचं राजकारण हा एक संवेदनशील आणि गुंतागुंतीचा विषय बनला आहे, जो भारतातील न्याय निवड प्रक्रिया, कलेजियम व्यवस्था आणि प्रादेशिक प्रतिनिधित्व याच्याशी संबंधित आहे. न्यायमूर्ती विपुल पंचोली यांचा जन्म गुजरातमध्ये झाला. त्यांनी एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये वकिलीला सुरुवात केली. त्यांनी गुजरात उच्च न्यायालय आणि नंतर पाटणा उच्च न्यायालयात मुख्य न्यायमूर्ती म्हणून काम केलं. सध्या ते पाटणा उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती होते. त्यांची सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीपदी नियुक्ती सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी केंद्र सरकारने जाहीर केली.
ही नियुक्ती सर्वोच्च न्यायालयाच्या कॉलेजियमच्या शिफारशीवर आधारित होती, ज्यामध्ये सरन्यायाधीश भूषण गवई आणि इतर चार ज्येष्ठ न्यायमूर्तींचा समावेश होता. याचवेळी मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती आलोक आराधे यांचीही सर्वोच्च न्यायालयात नियुक्ती झाली. आता कलेजियमच्या पाच सदस्यांच्या पैकी एक असलेल्या न्यायमूर्ती बी व्ही नागरत्ना यांनी पांचोली यांच्या नियुक्तीवर आक्षेप घेतलाय. त्यांचे मुख्य आक्षेप होते की पांचोली हे गुजरातमधले आहेत आणि सर्वोच्च न्यायालयात आधीच गुजरातमधून दोन न्यायमूर्ती आहेत. न्यायमूर्ती एम आर शहा आणि न्यायमूर्ती बी डी कामा अशी त्यांची नाव आहेत. म्हणजे पांचोली यांच्या नियुक्तीमुळे सर्वोच्च न्यायालयातील न्यायमूर्तीमध्ये गुजरातचं प्रतिनिधित्व तीन वर गेले आहे. या उलट इतर अनेक राज्यांचा एखादा न्यायमूर्ती सुद्धा सर्वोच्च न्यायालयात नाही, म्हणजे अनेक राज्यांना सर्वोच्च न्यायालयात प्रतिनिधित्व नाही. नागरत्ना यांनी त्याला प्रादेशिक असमतोल असं संबोधलं आहे, यामुळं देशाच्या विविध भागांना समान प्रतिनिधित्व मिळावं या तत्वाला धक्का बसतो. न्यायमूर्ती पांचोली हे उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींच्या ज्येष्ठता यादीत सत्तावन्नाव्या क्रमांकावर होते. म्हणजे अनेक ज्येष्ठ न्यायमूर्तींना डावलून त्यांची निवड झाल्यानं हा मुद्दाही वादग्रस्त ठरलाय. कॉलेजियमचा निर्णय प्रक्रियेत ज्येष्ठतेच्या निकषावर नेहमी चर्चा होत असते आणि यावेळीही हा मुद्दा उपस्थित झाला. कॉलेजियमच्या पाच सदस्यांच्या पैकी न्यायमूर्ती नागरत्ना यांनी पांचोली यांच्या नियुक्तीला विरोध केला आणि त्यांनी याबाबत एक पत्रही लिहिलं. विशेष म्हणजे त्यांच्या असहमतीचा उल्लेख सर्वोच्च न्यायालयाच्या वेबसाईटवर अपलोड करण्यात आला नाही. त्यामुळं न्यायमूर्ती निवड प्रक्रियेच्या पारदर्शकतेवर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे. कॉलेजियमच्या निर्णयांना सामान्यतः एकमतानं घेतलं जावं अशी अपेक्षा असते, पण इथं असहमती दिसून आली, जी न्याय निवड प्रक्रियेच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करते. पांचोली यांच्या नियुक्तीमुळे केंद्र सरकार आणि कॉलेजियम यांच्यातील समन्वय आणि निर्णय प्रक्रियेवर सुद्धा पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे. म्हणजे केंद्र सरकार कॉलेजियमच्या शिफारशींना अनेकदा अनेक आठवडे प्रलंबित ठेवतं, परंतु न्यायमूर्ती पांचोली यांच्या निवडीच्या वेळी मात्र दोन दिवसात मान्यता दिली. केंद्र सरकारची ही तत्परता सुद्धा बरंच काही सांगून जाते. गुजरातमधून तिसऱ्या न्यायमूर्तींची सर्वोच्च न्यायालयातली निवड ही प्रादेशिक राजकारणाशी जोडली जाते. गुजरात हे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांचं गृहराज्य आहे. यापूर्वी काही न्यायाधीशांनी केंद्र सरकारला पूरक काम केल्याचे आक्षेप जाहीरपणे घेतले गेले आहेत. त्या पार्श्वभूमीवर गुजरातला दिलेलं झुकतं माप चर्चेचा विषय बनले.
न्यायमूर्ती nagarathna यांचा आक्षेप हा कॉलेजियम व्यवस्थेच्या सुधारणांचा आणि अधिक सर्वसमावेशक प्रतिनिधित्वाचा मुद्दा उपस्थित करतो. यामुळे भविष्यातील नियुक्त्यांच्यावर परिणामही होऊ शकतो. भारतात सर्वोच्च आणि उच्च न्यायालयांच्या न्यायमूर्तींची नियुक्ती कॉलेजियमद्वारे केली जाते, ज्यामध्ये सरन्यायाधीश आणि चार ज्येष्ठ न्यायमूर्ती असतात. ही प्रणाली पारदर्शकता आणि स्वायत्ततेच्या मुद्द्यामुळे नेहमीच चर्चेत राहिली. पांचोली यांच्या नियुक्तीच्या बाबतीत कॉलेजियममधील असहमती आणि ती जाहीर न होणे यामुळे प्रणालीच्या या कार्यपद्धतीवर प्रश्न उपस्थित झाले. धन्यवाद.